महाराष्ट्रातील काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेली आहे. पण 81 सदस्य संख्या असलेल्या Kolhapur महापालिकेच्या निवडणुकीत प्रशासनानं आरक्षणाची मर्यादा ओलांडलेली नाही. या निवडणुकीसाठी ओबीसींना 27% आणि अनुसूचित जातीसाठी 13% आरक्षण आहे. त्यामुळं Kolhapur महापालिकेत आरक्षणाची टक्केवारी 40% आहे.
ओबीसी आरक्षणाचा प्रश्न सर्वोच्च न्यायालयानं निकाली काढल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जानेवारी 2026 पर्यंत घ्याव्यात असे आदेश दिले होते. त्यानुसार निवडणूक आयोगानं पहिल्या टप्प्यात नगरपालिका आणि नगरपरिषदांच्या निवडणुका जाहीर केल्या. पण अनेक नगरपालिकांमध्ये आरक्षणाची 50% कमाल मर्यादा ओलांडल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळं महेश गवळी यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. आज त्याचा निकाल लागला. निवडणुका ठरलेल्या वेळेत होतील, पण आरक्षणाची 50% कमाल मर्यादा पाळावीच लागेल असं सर्वोच्च न्यायालयानं बजावलंय. Kolhapur महानगरपालिकेत येणाऱ्या निवडणुकीसाठी 81 सदस्य संख्या आणि 20 प्रभाग आहेत. त्यामध्ये ओबीसी आणि SC अर्थात अनुसूचित जातीसाठी आरक्षण आहे. ST प्रवर्गातील नागरिक Kolhapur आत नसल्यानं त्या प्रवर्गासाठी आरक्षण नाही. 81 सदस्य संख्या असलेल्या महापालिकेच्या निवडणुकीत ओबीसींसाठी 27% म्हणजेच 21 जागा, तर अनुसूचित जातीसाठी 13% म्हणजे 11 जागा राखीव ठेवल्या आहेत. Kolhapur महानगरपालिकेत एकूण 40% आरक्षण असल्यानं आरक्षण मर्यादेचं उल्लंघन Kolhapur महापालिकेनं केलेलं नाही.